Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
चोपडा येथून जवळील विष्णापूर येथील एका पत्री शेडच्या घरावर शनिवारी 27 रोजी पहाटेच्या सुमारास छापा टाकून 11,00,500 रुपये किमतीचा गांजा अडावद पोलीस स्टेशनने जप्त केला आहे. दुचाकीसह एका तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. विष्णापूर येथील सायसिंग बरकत बारेला वय 36 हा गावातील शिवाजीपाडा परिसरातील एका पत्री शेडमध्ये अवैध गांजा बाळगत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने शनिवारी 27 तारखेला पहाटेच्या सुमारास चोपड्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या मार्गदर्शनाखाली अडावदचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक Raju Thorat, police head constable Bharat Naik, Dnyaneshwar Sapkale, Sanjay Dhangar, Satish Bhoi, Bhushan Chavan, Jaisingh Rajput, Madhukar Pawar यांच्या पथकाने छापा टाकला. यावेळी 11,00,500 रुपये किमतीचा गांजा जप्त केला. तसेच 6,000 रुपये किमतीचा इलेक्ट्रॉनिक वजन काटा, 1 लाख रुपये किमतीची मोटारसायकल यासह सायसिंग बारेला यास अटक केली आहे. पुढील तपास police head constable Anwar Tadvi करीत आहेत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.